कार्यक्रमाअंतर्गत आता ऐकूयात साडी दिन विशेष कार्यक्रम, भारतीय स्त्री सौंदर्याची शान साडी. सहभाग आहे आदिती आशिष कुलकर्णी आणि वैशाली महामुनी यांचा आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत किशोर पवार. ऐकूयात कार्यक्रम स्वयंसिद्धा.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वयंसिद्धाच्या आजच्या कार्यक्रमात सर्व मैत्रिणींचं आणि सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या कार्यक्रमात तुमच्यासोबत आहे मी वैशाली महामुनी. मैत्रिणींनो, स्त्री आणि साडी यांचं नातं किती घट्ट असतं हे आपल्याला वेगळं सांगायला नको.
निघाली सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
साडी ही स्त्रीच्या आयुष्यातील अविभाज्य घटक आहे. परंपरा, संस्कृती आणि याचबरोबर स्त्रीच्या सौंदर्याचा ठेवा जपणारी ही साडी. मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आले असेल की आपण आजच्या स्वयंसिद्धामध्ये साडी या विषयावर चर्चा करणार आहोत, कारण एकवीस डिसेंबर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय साडी दिवस म्हणून साजरा करतो. साडी नेसण्याची परंपरा फार जुनी आहे. मैत्रिणींनो, साडी ही स्त्रीच्या सौंदर्यात जशी भर पाडत असे तशी ती तिच्या व्यक्तिमत्वात सुद्धा भर पाडत असते. तसं पाहता स्त्रीच्या जन्मात साडीचा प्रवास हा तिच्या जन्मापासूनच सुरू होतो. बघा ना, बाळ जन्मल्यानंतर त्याला आजीच्या किंवा आईच्या मऊ साडीच्या दुपट्यामध्ये उबदार ठेवलं जातं. लहानपणापासूनच जसं जसं मुली मोठं व्हायला लागतात त्यांना साडी नेसण्याची हौस किंवा आवड आपसुकच निर्माण व्हायला लागते. आणि यानंतर दहावीच्या वर्गात गेल्यानंतर जेव्हा मुली साडी डेच्या दिवशी मावशीची, आजीची किंवा आपल्या वहिनीची उत्कृष्ट साडी निवडून साडी नेसण्याचा प्रयत्न करतात. लहानपणापासून बागडणारी, अंगणात बागडत मोठी झालेली मुलगी जेव्हा दहावीला जाते आणि प्रॉपर साडीमध्ये तयार होते तेव्हा ती मोठी झालेली दिसते आणि वडिलाच्या भावना मात्र हळव्या व्हायला लागतात. आणि याही पुढे जाऊन मोठे सण समारंभ किंवा मोठ्या भावाच्या लग्नात, मोठ्या बहिणीच्या लग्नात ती मुलगी जेव्हा साडी नेसून कलवरीचा मान घेऊन दिमागात मिरवत असते तेव्हा मात्र तिचं रूप अगदी वेगळं दिसायला लागतं आणि आई मात्र तिला वारंवार काळा टीका लावत असते. कारण आणि याही पुढे जाऊन लग्नात जेव्हा वधू शालू नेस लग्नात जेव्हा वधू शालू नेसून तयार होते तेव्हा अतिथी वर्ग तिच्याकडे खूप कौतुकानं पाहत असतो, पण तिचा भावी आयुष्याचा जोडीदार मात्र तिच्याकडे स्वाभिमानानं बघत असतो. मैत्रिणींनो, बघा ना, जीवनाच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर साथ देणारी, स्वतःचं सौंदर्य, स्वतःचं व्यक्तिमत्व खुलवणारी ही साडी स्त्रीच्या आयुष्यात किती महत्वाची भूमिका बजावते ना. पण मैत्रिणींनो, ही साडी नेसणं, ही साडी कॅरी करणं प्रत्येकालाच जमतं असं नाही, कारण बऱ्याच स्त्रिया ह्या नोकरी करत असतात, व्यवसाय करत असतात.
मग वेळेची कमतरता असो किंवा साडी कॅरी कशी करायची, ती सांभाळायची कशी दिवसभर, हा एक मोठा प्रश्न असतो. परंतु मैत्रिणींनो, आजच्या स्वयंसिद्धाच्या कार्यक्रमात तुमच्या या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळणार आहेत. त्यासाठी मी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये घेऊन आले आहे एका अशा सखीला जी तुम्हाला साडी पटकन कशी नेसायची यासाठीच्या महत्वाच्या टिप्स सांगणार आहे. आदिती आशिष कुलकर्णी या सखीसोबत आपण आजच्या सदरातून चर्चा करणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, साधूयात या मैत्रिणीशी संवाद. आदिती, कार्यक्रमामध्ये आकाशवाणीच्या वतीने आणि कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व मैत्रिणीच्या वतीने तुझे स्वागत.
धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो.
आदिती, आजच्या कार्यक्रमात आपण साडी या विषयावर चर्चा करणार आहोत आणि साडी हा विषय खूप मैत्रिणींच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. तर साडी आणि स्त्रीचं सौंदर्य, स्त्रीचं व्यक्तिमत्व याविषयी तू काय सांगशील?
मला असं वाटतं साडी आणि स्त्रीचं सौंदर्य हे जन्मजातच आलेलं आहे आणि मला असं वाटतंय की सिल्क, कॉटन अशा वेगवेगळ्या धाग्यांशिवाय साडीचं अस्तित्व नसतं.
हम्म?
तसंच त्याच साडीशिवाय एका स्त्रीचं अस्तित्व अपूर्ण असतं.
अगदीच.
दुसरं म्हणजे स्त्रीच्या आयुष्यात जशी आई महत्वाची आहे, आईच्या मायेची ऊब महत्वाची आहे, तशीच साडीची पण ऊब तिला कायम साथ देते.
नक्कीच. आपण याबद्दल चर्चा तर करणारच आहोत, पण त्या अगोदर आपल्या कार्यक्रम ऐकणाऱ्या मैत्रिणींना तुझी कौटुंबिक पार्श्वभूमी काय सांगशील?
मी आदिती कुलकर्णी आणि माझं माहेर पुणे आणि लग्नानंतर मी दोन हजार चौदा साली धाराशिवमध्ये आले.
हं? अच्छा.
माझं शिक्षण B S C in fashion designing. माझ्या घरामध्ये माझे सासू सासरे, दीर जाऊ आणि आमचे छोटे छोटे चिल्ले पिल्ले आणि शिवाय माझा भयंकर मोठा आधार म्हणजे माझे मिस्टर.
अच्छा.
असं आमचं कुटुंब आहे. मला माझ्या घरामध्ये माझ्या सासूबाईंचा आणि मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे.
तर आदिती, मला अशी माहिती आहे की तू क्लासेस घेतेस, साडी प्री प्लेटिंग तू ऑर्डरनुसार करूनही देतेस.
हो.
प्री प्लेटिंग म्हणजे नेमकं काय, सविस्तर माहिती काय सांगशील?
हो, नक्कीच. साडी प्री प्लेटिंग म्हणजे असा प्रकार आहे की ज्यामध्ये तुमची साडी न शिवता जी फक्त आयर्न प्रेस केली जाते आणि जेव्हा आपण पदर घेतो, आता खूप जणी अशा असतात की ज्यांना पदर घ्यायला जमत नाही किंवा निऱ्या करायला जमत नाहीत, प्रॉपर त्या निऱ्या होत नाहीत किंवा पदर वर खाली होतो.
अच्छा. हम्म. बर.
तर हा जो प्रकार आहे साडी प्री प्लेटिंगचा, आपल्या इथे जरा महाराष्ट्रात पहिल्यांदा कमी होता, पण आता हळूहळू तो व्हायला लागलाय.
हम्म.
आधी हा खरं तर जास्त करून बेंगलोर, तमिळनाडू इकडे जास्त होता, कारण तिकडे साडी नेसण्याची पद्धत किंवा त्या ज्या प्लेटिंग असतात त्या जास्त असतात महाराष्ट्रापेक्षा.
हम्म.
मग तिकडे हा जास्त सुरू झाला पहिल्यांदा, नंतर इकडे महाराष्ट्रात आला. तर मग हे साडी प्री प्लेटिंग म्हणजे की तुम्हाला प्रॉपर त्या निऱ्या आणि पदर हे प्री आयन करून मिळतात.
बर.
म्हणजे तुम्ही ती फक्त साडी, जी साडी नेसायला दहा मिनिटं लागतील एखाद्या स्त्रीला, तर जिथे ते तीस सेकंद ते पस्तीस सेकंदात ती साडी नेसून तयार होते.
हं. बऱ्याच वेळेला आधी मी असं ऐकले की साडी स्टिच केलेली असते, परंतु ते फक्त मुलींसाठी ठीक वाटतं, परंतु ज्या आपण महिला असतात त्यांना ती साडी प्रॉपर नेसलेली असते तेव्हाच त्या कम्फर्टेबल असतात किंवा ती त्यांना साजेशीही दिसते.
हो. हो, अगदी.
या प्री प्लेटिंगचे फायदे काय सांगशील?
प्री प्लेटिंगचे फायदे म्हणलं तर यासाठी तुम्हाला कमी वेळ लागतो एकतर, आणि दुसरं म्हणजे या ज्या साड्या असतात प्री प्लेटिंग केलेल्या त्या दिसायला खूप सुंदर दिसतात.
हं. बर.
म्हणजे तुमच्या पूर्ण निऱ्या आणि पदर हा प्रॉपर दिसतो, प्रत्येक प्लेट वेगवेगळी व्यवस्थित दिसते.
बर.
आणि दुसरं म्हणजे की या ज्या साड्या असतात त्या कॅरी करायला खूप सोप्या असतात. म्हणजे तुम्ही दिवसभर जरी या साड्या घालून लग्नामध्ये, ज्या साड्या हेवी असतात की ज्या तुम्ही लग्नामध्ये खूप वेळ नाही वेअर करू शकत किंवा कॅरी नाही करू शकत, तर या साड्या ज्या आहेत प्री प्लेटिंग केलेल्या त्या तुम्ही खूप वेळ कॅरी करू शकता.
हं, हं. बर. बऱ्याच वेळेला असंही असतं की काम करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांना साडी घालायची इच्छा असते, वेळ जास्त लागतो किंवा दिवसभर ती कॅरी कशी करायची हाही एक मोठा प्रश्न असतो. मग अशा वेळेला तुझी ही जी पद्धत आहे प्री प्लेटिंगची ती आपल्या बऱ्याच मैत्रिणींना फायदेशीर ठरू शकेल.
हो.
आदिती, असंही असतं की नऊवार साडी जी आहे तर ती पण आता सध्या हल्ली स्टिच करून मिळते, त्याबद्दल तू काय सांगशील?
मला असं वाटतं की ज्या आधीची पद्धत होती, म्हणजे जुन्या काळची जी पद्धत होती, ज्या ठसठशीत कुंकू, ज्या बायका प्रॉपर जी नऊवारी नेसायच्या, तो जो घरंदाजपणा होता ना तो शिवण्यामधून बिलकुल दिसत नाही, मला असं वाटतं.
हं. हं, हं. बर.
प्रत्येकाचं याबद्दल मत वेगवेगळं असतं, कारण काही मुलींना नऊवारी कॅरी नाही करता येत किंवा त्यांना ती खूप वेळ कशी आता लग्नामध्ये जेव्हा घालतात मुली तेव्हा त्यांना कळत नाही की कशी कॅरी करतात, म्हणून त्या शिवून घेतात.
हं.
पण जो घरंदाजपणा म्हणतात ना, नऊवारीचा जो एक रुबाब आहे तो फक्त नेसण्यातच आहे असं मला वाटतं.
हं, हं. हां.
म्हणूनच म्हणतात ना की जुनं ते सोनं. म्हणून की असं वाटतं की आता जे आहे नवीन पद्धती की सहावारी साडी नेसणं, पण आजकाल आपण बघतो की खूप जणी नऊवारी साडीलाच प्रेफर करतात.
खरंच.
जेव्हा ते सप्तपदी घेतात तेव्हा ते नऊवारी साडीलाच प्रेफर करतात.
हं, हं, हं. नऊवारी साडीचा जो रुबाब आहे त्याच्यावरची ते मोठा हार घालणं, बाजूबंद घालणं, नाकात नथ घालणं आणि तो जो तिचा लुक असतो तो खरंच अगदी डोळ्यात साठवून ठेवावा असा असतो नववधूचा.
हो, नक्कीच.
महाराष्ट्राची पैठणी ही प्रसिद्ध आहे आणि प्रत्येक राज्याची साडीची नेसण्याची पद्धत वेगळी असते, त्या साडीचा टेक्चर वेगळा असतो.
हो.
प्रत्येक राज्याचं आपलं जे वेगळेपण आहे त्यामध्ये एक नाविन्य असतं. बेंगॉली साडी असते किंवा साऊथ इंडियन साडी असते, राजस्थानी साडी असते, तर याबद्दल तू काय सांगशील?
हो. आपल्या इकडे नऊवारी साडी जी मेन मानली जाते, म्हणजे जे सगळ्यात महत्वाचं पोशाख आहे आपला तो नऊवारी साडी.
मानली जाते. हम्म.
तसंच बेंगॉली साडी, गुजराती साडी. शाळांमध्ये जेव्हा गॅदरिंग असायचे तर तेव्हा आपल्या सगळ्यात महत्वाचं असायचं की कोळी नृत्य.
हम्म. हम्म.
कोळी नृत्याची जी साडी होती त्याची पद्धत पण खूप वेगळी आहे नेसवायची.
बर. हा.
तर मग मीही अशा वेगवेगळ्या ज्या साड्या आहेत कशा पद्धतीने नेसवतात त्या मीही ट्राय केल्यात आणि जेव्हा गरज असेल तेव्हा किंवा ज्यांना हवी आहे तेव्हा मी तशी नेसून पण देते.
अच्छा. पण आपल्या महाराष्ट्राची जी पैठणी जी आहे, पैठणी शिवाय कुठला सण किंवा कुठला मोठा समारंभ, महालक्ष्मीच्या सणाला पैठणी हे आवर्जून वापरतोच. ही पैठणी सुद्धा तू प्रीप्लेटिंग करून देतेस का?
हो, पैठणी म्हणजे आपलं महावस्त्र.
हम्म.
जेव्हा आपल्या महालक्ष्मीला, तुळजापूरच्या देवीला महत्वाच्या दिवशी पैठणीच नेसवली जाते, तर या पैठणींना सुद्धा जेव्हा तुम्ही प्री प्लेटिंग करता तेव्हा पण ती पैठणीचं जे रूप आहे ना ते अजून खुलून येतं आणि त्या खूप सुंदर दिसतात जेव्हा तुम्ही त्याला प्री प्लेटिंग करता.
हो. हम्म. हम्म. आदिती, कार्यक्रमात वेळ झाली आहे कार्यक्रम ऐकणाऱ्या आपल्या मैत्रिणींना एक छान असं गाणं ऐकवण्याची. तर तू मैत्रिणींनो, कार्यक्रमात या गाण्यानंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आदिती, तू आता सांगितलंस की मी पैठणीसारख्या हेवी साड्यांना सुद्धा प्रीप्लेटिंग करून देते. मग ही प्रीप्लेटिंग केल्यानंतर ती साडी वेअर कशी करायची याबद्दल तू काय सांगशील, किंवा त्यानंतर ती किती वेळा आपल्याला वेअर करता येते?
हो नक्कीच. जेव्हा आपण सा एखादी साडी प्री प्लेटिंग करतो तेव्हा ती साडी नेसायला मी जसं सांगितलं तसं की खूप कमी वेळ, अगदी काही सेकंदाचा अवधी लागतो.
हम्म? हम्म?
तर ती साडी जी असते आपण जशी एखादी साडी नवीन विकत घेतो ना तशीच असते, फक्त तुमच्या मापाप्रमाणे निऱ्या आणि पदर केला जातो. फक्त तुम्ही ती साडी जसं आपण इतर साड्या वेअर करतो तसं वेअर करायची आणि स्टिच केलेल्या ज्या साड्या असतात ना त्यापेक्षा ही थोडीशी वेगळी दिसते की प्रॉपर तुम्ही नेसल्यासारखी. आणि ही जी साडी आहे एकदा प्री प्लेटिंग केलेली, तुम्ही ती नेसल्यानंतर ती अजून तुम्ही एकदा किंवा दोनदा, पण कधी जेव्हा तुम्ही ती साडी तुमचं काम झालंय किंवा तुमचं दिवसभर तुम्ही वेअर करून झालीय आणि आहे तशी जर व्यवस्थित मी पहिल्यांदा जशी घडी करून दिली होती तशी जर ठेवली ना, त्याच्यानंतर पण तुम्ही ती साडी दोनदा नेसू शकता.
हम्म? बर. आणि एकदा जर मैत्रिणींना ही प्रीप्लेटिंगची आयडिया आली तर त्या साध्या साड्या सुद्धा त्या पद्धतीने नेसण्याचा प्रयत्न करतील आणि ती त्यांना आयडिया येऊन जाईल. आदिती, तू आता सांगितलंस की तू साड्यांना प्रीप्लेटिंग करून देतेस, पण असंही ऐकलंय की तू याचे क्लासेस घेतेस, तर हे क्लासेस सुरू करून तुला किती वर्ष झाले?
ही ऍक्च्युली जी पद्धत आहे ती आपल्या महाराष्ट्रात येऊनच एक वर्ष दीड वर्ष झाले, तर तेव्हाच मी खरं तर शिकलेली आहे.
बर.
सध्याही त्याचे क्लासेस चालू आहेत.
आदिती, या क्लासेसला तुझा कसा रिस्पॉन्स आहे?
हो, त्याला रिस्पॉन्स भरपूर आहे आणि मी ऑफलाईन पेक्षा ऑनलाईन जास्त क्लासेस घेतलेले आहेत.
बर.
आदिती, माझ्या लक्षात येते की नुकताच ट्रेंडमध्ये आलेला हा जो प्रीप्लेटिंगचा कोर्स आहे, स्वतः शिकलीस आणि इतरांनाही ऑनलाईन शिकवलंस, पण या व्यतिरिक्त आणखी तुझे काही छंद आहेत का?
हो. मी आधी खूप आधीपासून कविताही करायचे.
हा.
आधी शाळेमध्ये असताना घोषवाक्यांची स्पर्धा असायची, तेही मी तयार करायचे आणि जेव्हा वेळ मिळतो तेव्हा गाणंही गुणगुणते.
बर. हम्म. अच्छा, तर आपला कार्यक्रम ऐकणाऱ्या मैत्रिणींसाठी एक गाणं म्हणून दाखव.
तसं म्हणलं तर मी काही प्रॉपर गायिका नाहीये. मी माझी आवड म्हणून गाणं म्हणते.
हम्म.
माय भवानी तुझे लेकरू तुझीच कुशिया येई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी येई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
वा सुरेख, तुझा आवाज खरंच खूप छान आहे आणि स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी स्वतःचे छंद जोपासणं ही खरंच खूप महत्वाची गोष्ट आहे आणि ते तू करतेसही. हे जे आपल्या कार्यक्रमातून तू सांगितलंस की साडी प्री प्लेटिंग करणं, ज्या आपल्या मैत्रिणी नव्यानं साडी नेसायला शिकत आहेत किंवा ज्या महिला व्यवसाय करत आहेत, नोकरी करतात, साडीची आवड पण आहे, त्यांच्यासाठी ही पद्धत खूपच फायदेशीर आहे. कारण एकदा जर साडी प्री प्लेटिंग कशी करायची हे शिकून घेतलं तर आपल्या मूडनुसार किंवा आपल्या आवडीनुसार साडी घालणं अगदी सोपं होऊन जाईल. बघ ना, साडीमध्ये आपला किती जीव असतो ना. प्रत्येक दिवाळीला आपल्याला आपल्या कपाटामध्ये कितीही साड्या असल्या तरी आपल्याला आवड असते ती आपल्या माहेरच्या साडीची आणि ती आपल्या हक्काची साडी असते.
हो, खरंय.
किंवा एक ते एक आपले ऋणानुबंध असतात किंवा आपल्या भावनेशी त्याचं नातं जोडलेलं असतं. <laughs>
जेव्हा आपल्याला माहेरची साडी असते ना कपाटामध्ये, त्याचं एक वेगळाच, मी म्हणते की त्या स्त्रीच्या आयुष्यात एक वेगळीच जागा असते त्या साडीची आणि ती साडी कधीच दुसरीकडे जात नाही.
हा, नक्कीच नक्कीच. हम्म हम्म.
म्हणजे ती साडी जी आहे ना ती कायम तिच्या हृदयाच्या जवळ असते.
जवळ असते, कारण त्याच्याशी आपल्या भावना जोडलेल्या असतात.
खरंय.
तर मैत्रिणींनो, अशी ही आपल्या अस्तित्वाला, आपल्या सौंदर्याला खुलवणारी साडी ती सांभाळायची कशी किंवा जास्त वेळ न लावता ती परिधान कशी करायची यावर तुम्हाला आजच्या कार्यक्रमातून आदितीच्या माध्यमातून नक्कीच सोल्युशन मिळालं असेल आणि तुम्ही ते नक्की ट्राय करा. आदिती, तू तुझा वेळ देऊन तू खूप छान अशा मैत्रिणींना टिप्स दिल्यास त्याबद्दल सर्व कार्यक्रम ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या, मैत्रिणीच्या आणि आकाशवाणीच्या वतीने तुझे मनपूर्वक आभार.
हो, मलाही इथे येण्याची, इथे बोलण्याची, माझे विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार.